2023 जेवढं राजकीय उलथापालथीचं ठरलं, तसेच आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण ढवळून काढणारही ठरलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे अंतरवली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले होते. तिथे पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवरती बेछूट लाठीचार्ज केल्याच्या आरोपानंतर महाराष्ट्रातील मराठा समाज आक्रमक झाला. शांततेच्या मार्गाने मराठा समाज रस्त्यावरती उतरला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला गालबोट लागले ते 30 ऑक्टोबर रोजी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी माजलगाव येथे काढण्यात आलेल्या मोर्चाला हिंसक वळण लागलं आणि संतप्त जमावाने माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकेंच्या घरावरती दगडफेक करत वाहने जाळली. माजलगावमधून सुरू झालेला हा हिंसाचार बीड शहरातही पोचला. बीड शहरात मराठा आंदोलनाला वेगळं वळण लागलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाळपोळ सुरू झाली. यामध्ये समता परिषदेच्या सदस्याचं हॉटेल समाजकंटकांनी पेटवून दिलं, तर दुसऱ्या बाजूला बीडचे आमदार sandip kshirsagar यांचं कार्यालय आणि घराची तोडफोड करत घराला आग लावण्यात आली. या प्रकरणानंतर बीड पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती विरोधकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले. याआधी बीड पोलिसांनी टोळी प्रमुखांना अटक केलेली. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. 30 ऑक्टोबरला झालेल्या जाळपोळ प्रकरणात बीड पोलिसांनी आतापर्यंत 307 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या संबंधित पोलीस अधीक्षक काय म्हणाले ऐकूयात.
30 तारखेला जी घटना घडली त्या गुन्ह्यामध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहे त्याच्यामध्ये एकूण 307 आरोपी आत्तापर्यंत आपण अटक केलेली आहे आणि उर्वरित आरोपींचा देखील शोध सुरू आहे. या पूर्ण जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील आपण मोठ्या प्रमाणात केलेली आहे. यामध्ये काही गुन्हेगारांवर LCBकडनं कारवाई करण्यात आलेली आहे. त्याशिवाय जे फरार आहे आरोपी, त्या फरार आरोपींचा शोध त्यांच्या घरच्यांकडे विचारपूस किंवा नातेवाईकांना विचारपूस हे देखील आम्ही आमचं सुरू आहे, जेणेकरून आरोपी लवकरात लवकर आम्हाला मिळावे यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, या प्रकरणात SITची स्थापना होणार होती, तर तशा काही सूचना किंवा अपडेट्स काय?
हां, यामध्ये SITची अद्यापपर्यंत सूचना आलेली नाही आहे अधिकृतरित्या. ते आल्यानंतर SITचं फॉर्मेशन करण्यात येईल.
एकूणच आता बीड जाळपोळ प्रकरणात शोधाला कुठेतरी वेग आल्याचं दिसतंय. SITचंही काम लवकरच चालू होईल असं सांगण्यात येतंय. त्यामुळे 30 ऑक्टोबर रोजी झालेल्या जाळपोळीचे मुख्य आरोपींना लवकरच पकडण्यात येईल असंही सांगण्यात येतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.